काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने दत्तनगर या ठिकाणी जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमा फाडण्यात आल्या. काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच ओबीसी समाज यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधात देशभरामध्ये निषेध नोंदवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर भाजप पक्षाच्या वतीने दत्तनगर दाजी गणपती या ठिकाणी राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राहुल गांधी यांचे पोस्टर फाडून तो पोस्टर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला असता पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये पोस्टर घेण्यासाठी धक्काबुक्की झाली.
गांधी ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत. त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसी मधले जो घटक आहे तेली समाज, ते पण ओबीसी नाही आणि ते ओबीसीत कदापि नाहीत असे त्यांनी म्हणून सबंध ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमा अपमानाचा ओबीसी समाज कधीही गप बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही सोलापूर शहर भाजपच्या वतीने एवढंच सांगतो राहुल गांधींना की बाबा, तुम्ही संपलेल्या काँग्रेसचं तुम्ही नेतृत्व करत आहेत, तर त्या नेतृत्व करत असताना तुम्ही राजकारण ठिकाणी राजकारण करावं. छोट्या घटकांना ओबीसी बद्दल अपशब्द वापरू नये. जर असं वापरत असाल तर तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.